आणि हे आहे यशवंतराव चव्हाण उद्यान. या उद्यानामध्ये सगळे जे SevenWonders आहे, म्हणजे आश्चर्य अजुबा म्हणू शकतो आपण, ते आपल्याला ह्या पार्कमध्ये बघायला भेटणार आहे. तर चला माझ्यासोबत. तर आज आपण सगळे आलो आहोत SevenWonders बघायला, ते पण एकाच ठिकाणी. आता ते तुम्ही म्हणशाल ते कसं काय, ते तर वेगवेगळ्या ठिकाणी आहे, पण आज मी तुम्हाला दाखवते ते सगळं आपल्याला एकाच ठिकाणी बघायला भेटणार आहे. तर हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघत राहा, म्हणजे तुम्हाला बघायला भेटेल की नक्की काय काय आहे ह्या पार्कमध्ये. तर चला.
कुठे गेली का?
ताजमहाल, पण हा खोटा खोटा आहे, खरा खरा तुम्हाला दाखवते. चला. हे काय आहे?
रॉकेट आहे, रॉकेट.
सुपरमॅन.
सुपरमॅन बाळा काय तो सुपरमॅन.
ये थांब थांब, दिसतंय का?
हो दिसतंय. थांब थांब थांब, लय भारी दिसतंय.
माझी माऊ हसतीये.
हम्म ये भारी भारी. इकडे बघ, इकडे बघ.
माऊचं करू का? माऊचं करू का तसा?
हा आदर मावचं कर.
चल माऊ तुला करतो मी. हा पप्पाला बघायचं.
आता हे बघा चालले ते, हे दोघ जण. सुपरमॅन माऊ सुपरमॅन you. नाही नाही, आमचा सुपरमॅन घाबरला.
सुपरमॅनला वाटलं मी काय करू राहिली.
आमचा सुपरमॅन घाबरलाय.
रॉकेट बाबू हे काय असं करतोय?
चल इकडे इकडे बघ बघ बघ.
चुप
बळ बळ बेंटेन.
चुप. व्हिडिओ काढायचा.
कुठे
हे काय इथं साप आहे.
अजगर आहे तो, अजगर.
तो तर तुटून गेलाय,
हम्म
तो तुटून गेलाय. अहो
इकडे पाय भालू, पाय भालू.
कुठे बालू?
तुझ्या मागे बघ भालू.
हनुमान जातो तू? जा जा जा. हाय बाय.
ते फोर डी शो पण असतो, पण सध्या तो बंद आहे, नाही तर आम्ही तो बघूनच गेलो असतो. आणि इकडे योगासन करायला पण आहे. आणि मेन म्हणजे या गार्डनमध्ये ना एकदम फ्री ऑफ कॉस्ट आहे, म्हणजे कोणत्याही प्रकारचे पैसे तुमच्याकडून घेतले जाणार नाही. पाणी प्यायची पण सोय आहे आणि व्यायामाची पण सोय आहे. हे भारी ना व्यायामाचं, किती मशिनरी आहे, जवळपास भरपूर मशिनरी आहे, म्हणजे आपल्यासारखंच आहे.
मस्त आहे सगळं.
भारी, एकदम भारी.
तिकडे गुफा आहे का?
आणि तिकडं आहे ती गुफा. गुफा आहे का काय काय माहिती.
हे चालले त्या गुफेमध्ये, काय नेमकी कुठं पण नाही जाऊ माणसाने. नाही नुसतं तसंच आहे वाटतं ते.
मस्त आहे.
पुरतोय आत, थंड थंड आहे. गुफा.
गुफा आहे ना बाळा?
अशी असते पहिली गुफा. आपण याला गेल्यावर हरिश्चंद्रगडाला गेल्यावर राहिलो होतो गुफे, तिथं रूम्स आहेत, माहित नाही कसल्या.
हा हा
नॉर्मल आहे, काहीच नाही एवढं. काहीतरी असन, एक तर टॉयलेट असन,
हम्म
काय माहिती बाई.
एवढं आलो पण कुठे तुम्हाला
संपली पण, संपली पण. या बाई अशी होती गुफा, अशी होती ही गुफा.
फोटो काढून दिले भारी.
थांबा तुमच्याकडे ते. <laughs>
आलो रे आपण. हे बघा, हे आहे ताजमहाल.
हा इकडे बा,
वाव वाव, हे आहे ताजमहल.
इकडे इकडे बा ना.
वाव,
वाव
आमचं बाळ पण म्हणते वाव, हे आहे ताजमहल.
वाव, ये ताजमहल. आता ग्रेट पिरामिड.
भारी नाही पिरॅमिड?
मस्त आहे.
ओरिजिनल एवढे मोठे आहेत ना, आपल्याला वरती बघायला लागेल. वाव, छान आहे, छान आहे, एकदम मस्त. इथे माहिती पण लिहिलेली आहे बघा, दिसते का माहिती? व्हिडिओ पॉज करून तुम्ही पूर्ण माहिती वाचू शकता. ती मायरा चालली होती त्या पिरॅमिडकडं आणि हे बसले फोटोशूटची पोज देऊन, आणि यांना माहितीच नाही मी व्हिडिओ काढतोय.
<laughs>
<laughs> चला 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 चल माऊ इकडे.
चला चला चला.
बघ आतमध्ये आहे, आतमध्ये गेलं ते.
ती डोकं लावून लावून चाललीये.
हा ना, डोकं लावून लावून चालली, पण ते आता आम्हाला पुढे जायचं. चला.
अगं ते पिरामिड आहे, पिरामिड आहे, ते ग्रेट पिरामिड आहे.
हम्म.
हा तू मोठी झाली का मग खरं खरं बघायला जा. चालेल. किती खोल खोल आहे काय हो,
काय माहिती यार.
मी तर बघितलं पण नाही, मला फक्त ताजमहाल माहित होता.
<laughs> ताजमहाल, चायनाची गेट पिरॅमिड आणि तो झुलता मनोरा नाही का, तेवढंच माहिती आहे मला.
हा हे काय होतं
तिथं असं नाव लिहिलेलं थांब.
मोठे हेच किती असं वाटतंय आपल्याला. बापरे, तेव्हा ते ओरिजिनल मध्ये किती मोठं असेल ना.
खूप मोठं दिसतंय आणि एकदम गोल आहे, एकदम गोलाकार, एकदम छान दिसतंय. बघू आपण जरा याची पाटी शोध, पाटी हे बघ इथं पाटी घे.
इकडे पाठी चला.
चला आता आम्ही चालू पाटी शोधायला.
<laughs>
हा बा, हा मनोरा माहिती मला, झुलता मनोरा म्हणते याला. हा माहिती मला मनोरा.
हा
हम्म
कोलोसियम
ओके, कोलोसियम आहे हा. तुम्ही बघू शकता, व्हिडिओ पॉज करून याच्यावरची पूर्ण माहिती वाचू शकता एकदा नीट बघा.
ऐंशी पेक्षा अधिक प्रवेशद्वार आहेत.
ऐंशी पेक्षा अधिक प्रवेशद्वार आणि क्षमता पन्नास हजार पेक्षा जास्त माणसं बसू शकतात. म्हणजे हा किती खतरनाक आहे. आणि एकदम गोलाकार दिसतंय ना तुम्हाला, एकदम गोल गोल दिसतंय. आमची मायरा चालली त्याच्यात बसायला.
<laughs>
आणि हा झुलता मनोरा, हा मला याचं नाव माहिती आहे, हा आहे झुलता मनोरा.
हा दिल्लीला आहे ना?
येडे, काय करावं तुला.
दिल्लीला कुतुब मिनार आहे. सॉरी सॉरी,
हम्म चल चल चल.
कुतुब मिनार पण असंच याच्यासारखं दिसतं ना, सारखं सारखं.
नाही ग, कुतुब मिनार वेगळा आहे, त्याला दोन्ही बाजून पिल्लर आहे आणि मध्ये जागा आहे.
ही बघ जागा सापडती, कुठून घुसन ही.
हे बघा कुठून घुसली जागा सापडते. हे बघ पिसाचा झुलता मनोरा पाहिलं का?
थांबा ना, इथं फोटो काढू, इथं फोटो काढू.
हे बघ. <laughs> बुवा.
पूर्ण माहिती लिहिली आहे पिसाचा झुकता मनोरा, आणि तुम्ही मनोरा पण पाहिलाय आणि व्हिडिओ पॉज करून तुम्ही माहिती वाचू शकता. आमची मायरा गेली तिकडं आणि मॅडम गेला तिला आणायला. हे बघा कावळा मेला इथं पतंगीच्या दोऱ्याला गुंतून. असं करत नका जाऊ यार. दिसतोय का पतंगीचा दोरा आहे इथं बारीक, दिसतोय का नाही तुम्हाला माहिती? दिसला का? हा पतंगीचा दोरा आहे आणि त्याला कावळा लटकून मेलेला आहे. तुम्ही प्लीज असं करू नका. पतंग उडवा पण दोरे वापरीत जा व्यवस्थित. हम्म बिचारा कावळा मेला. बघा झुकता मनोरा पुढे आमची मॅडम गेली पळून.
जाऊ नको.
हा आणि हे दिसतंय ना तुम्हाला, हे युनेस्को आहे, म्हणजे काय जागतिक वारसा स्थळ आहे. त्याचा आपल्याला पूर्ण इतिहास माहिती नाहीये, तर तुम्हाला मी आता तुम्हाला दाखवतो इतिहास. हे बघा इथं तुम्ही व्हिडिओ पॉज करून पूर्ण माहिती वाचू शकता. आता हे समोर दिसतंय ना आयफेल टावर, कसला भारी ना आयफेल टावर आहे. तुम्हाला माहिती वाचायचं असेल तर तुम्ही पॉज करू शकता व्हिडिओ आणि पूर्ण माहिती वाचू शकता. आणि आयफेल टावर खूप छान दिसतोय बा, मी तुम्हाला सरळ दाखवतो एका रेषेत. खूप छान आहे, म्हणजे एकदम भारी दिसतोय बा. सरळ बघा कसं आहे, छान आहे ना. हा चला चला चला. आणि हे आहे स्टॅच्यू ऑफ लिबर्टी, हे अमेरिकेतील आहे. खूप छान. तुम्हाला सर्व एकाच फ्रेम मध्ये दाखवतोय. बघा हे आहे स्टॅच्यू ऑफ लिबर्टी, त्यानंतर इथं आहे ताजमहल, इथं आहे the great pyramid wall, आणि याचं नाव परत मी विसरलो, म्हणजे हा काहीतरी बसण्याची जागा आहे.
<laughs>
आणि त्यानंतर हा मनोरा आहे, हा दिसतोय ना हा मनोरा आहे. आणि त्यानंतर हा आयफेल टावर आहे, दिसत नाही झाडांमुळे पूर्णपणे.
हे सगळं बघून झालंय आता आमचं. आणि यांची मस्ती बघ, ती म्हणतीये मला खाली सोड आणि आता बाहेर जायचंय. ती ऐकतच नाहीये आणि मला तर अजिबात आवरत नाही ती, त्याच्यामध्ये चालले तिला असं घेऊन. आणि हे बघा खूप छान होतं, नक्की विजिट करा. तिला पाय पाय चालायचंय. नेमकी आज आम्ही चप्पल विसरलो, म्हणजे आम्हाला वाटलं बॅग मध्ये टाकली आहे पण टाकलीच नाही यार. आणि ती सारखी म्हणती खाली चाला चालायचंय मला. ड्रीम पार्क, आणि खरंच ड्रीम ड्रीम पार्क आहे ते, त्यातलं खूप छान होतं. तुम्ही पण एकदा नक्की व्हिजिट करा. आणि इथं छानसे तुम्हाला असं थोडीशा खेळणी वगैरे पण आहेत. आणि आता आपण कुठं जायचं?
तिला घेऊन आता सारच भारी.
आता आम्ही सारस बागेत जा-, जाणार आहे, तर तुम्ही हा व्हिडिओ कंटिन्यू करत राहा. पण त्याआधी मला काहीतरी खायचं,
बरं ठीक आहे, आता आम्ही काहीतरी खातो आणि मग पुढच्या व्हिडिओमध्ये पुन्हा भेटतो.
पहिली खातो. आणि बाई माझं बावडं बाई
काकूंकडून आम्ही आता घेणार आहे कॉर्न भेळ, कारण की आपल्या मायराला आवडतात मक्याचे कणीस.
काही कॉर्न भेळ दिली मावशींनी. आणि हे बाई, हे पा मेकअप बघा, मेकअप.
बघू कशी असते.
आणि हिला लय आवडणार आहे कारण की मक्याचे. तिथे बस, तिथे बसू आपण खात खात.
हा चला.
तुम्ही जर इथे आला ना तर ही मक ही मक्याची भेळ अवश्य ट्राय करा, कारण की इतकी भारी ना. तर मी व्हिडिओ ठेवून दिला करायचा, पण खाल्ल्यानंतर मला परत हा बाळा का का खूप छान आहे, मस्त आहे कॉर्न भेळ म्हणून भारी.
खरंच.